स्वागत आहे तुमचं भावांनो आपल्या यूट्यूबच्या चॅनेलवरती, म्हणजे mauli_bhau सव्वीस सत्तावीस truck vlogzz. आणि आपण आज Doraemon घेऊन आलो आहे भरायला पंधरा दिवसाच्या सुट्टीनंतर. आणि आपण जाणार आहे आज भरून, म्हणजे गाडी आज भरली की आजच निघणार आहे. आणि आपण भरायला आलो आहे मरळी या गावात, म्हणजे बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखाना मरळी पाटण या कारखान्यावरती. आणि इथून भरून आपण जायचं आहे राजकोटला. तर ब्लॉग बघत असाल तर नक्की आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि तर चला तुम्हाला दाखवतो. हा आपल्याकडे Doraemon लावला आहे चार नंबर गोडाऊनवरती. आणि हे हमाल दादा बेल्ट घेऊन आलेत. आणि आपल्याला दोन प्रकारचा साखऱ्या भरायचा आहे. तर आपली गाडी आली आहे आता वजन काट्यावरती आणि वजन करायचं आणि गोडाऊनजवळ जायचं आहे. कारण आपण पहिल्यांदा गोडाऊनजवळ येऊन थांबलो होतो, नंतर साहेबांनी सांगितलं की काटा करून या. आणि आपली गाडी आता वजन काट्यावरती आलेली आहे. आणि आपण आता चिठ्ठी आतमध्ये दिल्या आणि टोटल गाडीचं वजन जे आहे ते, थांबा जरा भाव उतरून दे, कारण इथं काट्यावरती माणूस चालत नाही. आणि आपल्या टोटल गाडीचं वजन आहे बारा टन पाचशे ऐंशी किलो. आणि आपल्याला आता भरलेले पण गाडीचं वजन करायचं आहे भरून झाल्यानंतर. आपल्या Doraemonचं वजन झाले आणि बारा टन पाचशे ऐंशी किलो वजन आले. पाठीमागे Doraemon आहे. निसर्गरम्य वातावरण. माननीय बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखाना मरळी पाटण. थांबा थांबा थांबा, गाडी येणार आहे माग, येऊन दे. तर चला आपल्याला जायचं आहे आता पहिल्यांदा. दोन प्रकारची साखर आहे, एक एस आणि एक एम. पहिल्यांदा जायचं आहे चार नंबर गोडाऊनला भरायला. तुम्ही बघू शकताय की या सहकारी साखर कारखान्यावरती कितीतरी हजारो बैलगाड्या आहेत. आणि आपल्या गावातली गाडी एक इथं आल्या धनाजी भाऊंची. आणि हा जे चेन दिसते इथून ऊस आत जातो आणि त्याचा रस होऊन साखर बनत्या. आणि धनाजी भाऊंना आपण आता काटा करून या बोललोय, आपण निघालो आता गोडाऊनजवळ. तर चला.
कसं आहे त्याला व्हिडिओ कशाला करतोयस खुल्या बोड्याच्या पंचेचाळीस त्रेसष्ट वर आले म्हटल्यावर.
आतल्या हमालदादांचा निरोप आलाय की गाडी गोडाऊनमध्ये लावा, तुमची गाडी पहिल्यांदा भरायची आहे. आणि यशभाऊनी गाडी चालू करून गाडी आता रिवर्स गोडाऊनमध्ये लावायचं चालू आहे. तर भावानो, गाडी भरायला चालू झाली आहे. गाडी आपली लोडिंग पाठीमागं बघू शकताय, Doraemon भरायचं चालू आहे. आणि साखरेचं गोडाऊन, आणि आपल्याला दोन प्रकारची साखर भरायची आहे. एक म्हणजे एस वन आणि दुसरी यम. कारण पार्टीचा फोन आलता, एस वन आधी गोडाऊनला ब- आ इथं पंधरा टन आहे ना, आणि तिकडे सोळा.
बावनच्या पाच आणि एक चाळीस.
तर साखर भरायचं चालू आहे. तर भावानो, आपला शाळेतला जोडीदार आणि चड्डी दोस्त एस एम भाऊ पण आल्यात. चौऱ्याण्णव सत्त्याण्णवचे मालक एस एम भाऊ, हाय कर, हाय कर.
नमस्कार. हाय हाय.
कशाला आलायस, कशाला आलायस? खरं सांग इथं, खरं सांग.
मी नव मी नव मी नव.
तर भावांनो, धनाजी भाऊ आणि ही त्यांची गाडी, ते पण आल्यात राजकोटचा माल भरायला. आणि Doraemon भरायचा चालू आहे आत. आणि धनाजी भाऊ आणि एस एमची जोड आहे राजकोटपर्यंत. आणि मी आणि आमचे यश भाऊ, आमच्या दोघांची जोड आहे. तर भरायची चालू आहे Doraemon. आणि आमचा नंबर झाला की भाऊंची गाडी भरायची आहे. तर भावांनो, आपली यश साखर भरून झाली आहे. आणि आपण आता चार नंबर गोडा चार नंबर गोडाऊनमधून दोन नंबर गोडाऊनमध्ये आलो आहे यम साखर भरायला. आपले जी यम साखर आहे ते पंधरा टन राहिल्या. आणि गोडाऊन नंबर दोन इथं जे डिटेल असते बघा, दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस एस थर्टी, दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस एम थर्टी, सदतीसशे पस्तीस पोती शिल्लक आहेत. आणि आपण आत्ता ह्या गोडाऊनला आलो आणि इकडं आत स्टॉक आहे सगळा. तर इथं बेल्ट नसल्यामुळं जरा एक तासभर लेट होणार आहे. एक तासभर आपल्याला गाडी भरायला लेट होणार आहे, कारण ह्या गोडाऊनमध्ये बेल्ट नाही साखर भरायचा. तर चला बघूया आपण या कारखान्यावरती हमालीचा दर किती आहे, म्हणजे प्रति टन दर किती आहे, कारण प्रत्येक गाडीला वेगवेगळा दर असतो. म्हणजे सहा टायर गाडीला वेगळा, बारा टनला वेगळा, पंचवीस टनला वेगळा, एकतीस टनला वेगळा, पस्तीस टनला वेगळा. तर चला तुम्हाला मी आता भावांनो, इथं हमालीचा दर आहे एकवीस ते पंचवीस टनापर्यंत पंच्याण्णव, सव्वीस टन ते तीस टनापर्यंत एकशे पाच आणि एकतीस टन ते पस्तीस टन एकशे वीस, छत्तीस टन ते चाळीस टन एकशे तीस रुपये वारणी आहे प्रति टनाला या साखर कारखान्यावरती.
मेरा गाड़ी कितना है ना?
तुम्हारा गाड़ी कितना टन का है?
पच्चीस.
पच्चीस टन का नाइन्टी फाइव रुपीज़ है.
Ninety five.
हाँ, अब्बा नहीं पैसा देने का इधर, अब्बा डब्बा नहीं, अब्बा डब्बा करेगा तो भागेगा, भगाएंगे इधर से. तुम किधर क्यों आना?
तमिलनाडु.
हाँ, तमिलनाडु.
तमिलनाडु.
इधर से अभी किधर लोडिंग करने जा रहे हैं?
இது तमिलनाडु.
इधर से तमिलनाडु कितना किलोमीटर है?
उधर आठ सौ किलोमीटर था.
आठ सौ किलोमीटर.
Eight hundred kilometre.
और उधर से क्या भर के आते हैं?
उधर से मैंगो.
मैंगो किधर का?
वो इधर इस्लामपुर कराड़.
इस्लामपुर कराड़, मतलब हमारे इधर.
हम्म हम्म ठीक है.
हो क्या ना. हमालदादांनी बेल्ट आणलाय एक तासानंतर आणि Doraemon आत लावलाय, भरून होईल थोड्याच वेळात. तर भावांनो, गाडी आपली झाल्या भरून आणि गाडी वगैरे बांधून गाडी पुसून चकचकीत हातपाय वगैरे फ्रेश झालोय. आणि बघू शकताय आपल्या गाडीचं वजन पण झाले एकतीस टन चाळीस किलो वजन आलेलं आहे. आणि आता गेटवरती बिलाची प्रोसेस करायची आणि निघायचं राजकोटच्या प्रवासाला. तर बघू शकताय संध्याकाळचे वाजलेत साडेसहा आणि आपण आता आहे पाटणच्या खोऱ्यात. गाडी कशी बांधल्या नक्की कमेंट करून सांगा. तर आता बिलाची प्रोसेस करू आणि निघू पुढच्या प्रवासाला. हे दिसतंय हे मेन गेट आहे साखर कारखान्याचं आणि ह्या कोपऱ्यामध्ये शुगर गोडाऊन ऑफिस आहे. इथंच आपल्याला बिल भेटणार आहे. आणि सकाळी डिओ काढल्या त्यानंतर ह्याच ऑफिसमधून ह्या ज्या दोन पिवळ्या चिठ्ठ्या दिसतात पाठीमागच्या त्या आहेत. साहेब बिल इथे भेटणार आहे का? तर भावांनो, बिलाची प्रोसेसिंग सगळी झाली आणि आपण आता निघायला लागलोय गणपती बाप्पाचं नामस्मरण करून. ओम गणेशाय नमः, ओम गणेशाय नमः. गणपती बाप्पा मोरया. आणि आपण आता थोड्याच वेळात चहा वगैरे घेऊन पुढचा प्रवास आपला चालू होणार आहे. तर संध्याकाळचे वाजलेत पावणे सात आणि आपण आता निघालोय कारखान्यावरून. प्रवास चालू झालाय आता पाटणमध्ये. आणि जहा इकडं रोड गेलाय हा गेलाय चिपळूणला आणि जो हा राईटला रोड गेलाय हा गेलाय सरळ कराडला. आणि आपण आता इथून जाणार आहे उमरजला. आणि हा जो रोड गेलाय तो गेलाय चिपळूण कोयना धरण. आणि आपण आता बाहेर पडणार आहे उमरजला. आणि आपण आता पोचलोय उमरजमध्ये. हा मधनं रोड आहे आणि डायरेक्ट हायवेला आलोय, त्यामुळं आपला एक टोल नाका पण वाचलेला आहे. बघू शकता ह्या उमरज गावामध्ये गेलेला रोड आहे. आणि आपण आता चाललोय सरळ हायवेला. संध्याकाळचे वाजलेत आठ आणि आपण पडलोय आता उमरजला बाहेर. तर नमस्कार भावांनो, आणि आपण आता थांबलो जेवायला. आणि संध्याकाळचे वाजलेत नऊ वाजून चाळीस मिनिटं आणि आता आपण जेवून पुढच्या प्रवासाला निघणार आहे. तर बघू शकता इकडे बाहेर हॉटेल आहे आणि आपण थांबलोय आता वेळ्याजवळ, म्हणजे सातारा पार करून पुढं पारगाव खंडाळे इथं.
तर आपण जेवायला थांबलोय वेळेचा घाट उतरून आणि जेवलो की निघणार आहे थोड्याच वेळानं. तर चला जेवूया. तर भावानो, जेवण करून आपल्याला आत्ता झालेलं आहे आणि आपण आता निघणार आहे पुढच्या प्रवासाला. तर चला भेटू उद्या सकाळी नवीन पार्टमध्ये. तोपर्यंत थांबतो. प्रवास हा आता रात्रभर चालूच राहणार आहे. तर आता आपला प्रवासाचा पार्ट एक पूर्ण झालेला आहे आणि प्रवासाचा पार्ट दोन उद्या सकाळी मॉर्निंग पासून आपण चालू करणार आहे. तर चला, बाय बाय.